विधानसभेच्या निवडणुकीच्या अपूर्व यशाच्या नंतर महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दृष्टिक्षेपात आहेत. याच्या अनुषंगाने महिला अध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांनी विनंती केल्यानुसार आज राज्यातील सर्व जिल्हाध्यक्ष आणि प्रदेश पदाधिकाऱ्यांची महिलांची एक स्वतंत्र बैठक आज आम्ही या ठिकाणी बोलवली होती. आमच्या राज्यसभेच्या खासदार सौभाग्यवती सुनेत्रावहिनी पवार यासुद्धा या बैठकीला आवर्जून उपस्थित राहिल्या, त्यांनी मार्गदर्शन केलं. वेगवेगळ्या जिल्ह्यांतील वेगवेगळ्या प्रदेश विभागीय प्रदेशांतील माझ्या महिला भगिनींसुद्धा त्यांच्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. आदितीने विचार मांडले, रुपालीताई बोलल्या, सुरेखाताई ठाकरे बोलल्या. आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये 50% जागा या महिला भगिनींच्यासाठी आरक्षित असल्यामुळे त्या निवडणुकीची पूर्वतयारी म्हणून आजची बैठक पक्षाच्या बांधणीसाठी, संघटनेसाठी निश्चितपणाने उपयुक्त राहील. एक असं आहे, जी घटना घडली ती कशामुळे घडली त्याबद्दलच्या इमिजिएट प्रतिक्रिया ज्या द्यायच्या होत्या मी त्याच वेळेला दिल्या. त्या घडलेल्या घटनांची मी तीव्र शब्दामध्ये निषेधही त्या ठिकाणी केला. त्याच्या अनुषंगाने राष्ट्रीय कार्याध्यक्षांनी सूरज चव्हाण यांचा राजीनामासुद्धा त्या ठिकाणी घेतला. शेवटी घडलेल्या घटनेच्याबद्दल त्यांना जी शिक्षा द्यायची होती ती दिलेली आहे. गेले अनेक वर्ष सुरेश चव्हाणसुद्धा पक्षाच्या संघटनेमध्ये काम करतात. पक्षाच्या कोर ग्रुपने त्यांच्यावरती प्रदेश सरचिटणीस पदाची जबाबदारी विचारपूर्वक त्या ठिकाणी दिलेली आहे. एक असं आहे की प्रत्येकाला लोकशाहीमध्ये टीका टिप्पणी करण्याचा अधिकार असतो आणि प्रत्येक राजकीय पक्षाला त्यांचे त्यांचे निर्णय घेण्याचा सुद्धा लोकशाहीमध्ये अधिकार असतो. पक्षाच्या वरिष्ठ कोर ग्रुपने त्या संदर्भातला योग्य तो निर्णय घेतला आहे आणि त्यामुळे त्यांची नियुक्ती त्या ठिकाणी झालेली आहे. एक असं आहे की शेवटी प्रत्येक, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे लोकशाहीमध्ये प्रत्येक संघटनेला आपापले मत मांडण्याचा निश्चित त्या ठिकाणी अधिकार आहे. घटना घडली त्याचा सातत्य वृत्तसुद्धा आपण सर्वांनी मिळून त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. पक्षाच्या वरिष्ठ ग्रुपने, कोर ग्रुपने हा त्या संदर्भातला निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळे स्वाभाविकपणाने क्रियाप्रतिक्रिया उमटल्या जातीलच. मी कधी राजकीयदृष्ट्या प्रत्युत्तर कुठल्या गोष्टीचं देत नाही. टीका टिप्पणी ही नेहमी होतच राहत असते. पालकमंत्री संदर्भामध्ये सुद्धा माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, रायगड असेल, नाशिक असेल, या संदर्भातला निर्णय योग्य वेळेला त्या ठिकाणी घेतील. आता ध्वजारोहणाचा निर्णय हा सरकारने माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी घेतला. त्यामुळे उद्याचं स्वातंत्र्य दिनाचं ध्वजारोहण त्या ठिकाणी आदिती तटकरे करतील.
त्यामुळे टीका टिप्पणी जरी झाली तरी त्याला उत्तर देणं माझ्या स्वभावात नाही. मी माझ्या कृतीतून ज्या पद्धतीने लोकांची सेवा करायची असते ती करत राहतो. लोकसभा सदस्य या नात्याने मी नेहमीच या भावना व्यक्त केल्यात की महायुतीच्या सर्वच घटक पक्षांनी मला सहकार्य केलं आहे, त्याच्याबद्दल मी कधी नाकारलेलं नाही. बाकी इतर गोष्टी ह्या राजकारणामध्ये ज्या वेळेला आघाडीची सरकार येतात, युतीची सरकार येतात, त्याला काही प्रमाणामध्ये उमटत असतात.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.